Smart kitchen tips smart गृहिणींसाठी. टीप नंबर एक, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने रक्ताची कमतरता दूर होते आणि ज्यांना शुक्राणू कमी प्रमाणात तयार होतात, बाळ व्हायला प्रॉब्लेम येतो, त्या पुरुषांसाठीही का कांदा कच्चा खाल्ल्याने फायदा होतो, शुक्राणूंची संख्या वाढते. टीप नंबर दोन, भाज्या टवटवीत ताज्या भरपूर दिवस राहाव्या अशा वाटत असतील तर न्यूजपेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्याने जास्त काळ फ्रेश राहतात. टीप नंबर तीन, लोणचं खराब होऊ नये, बुरशी येऊ नये यासाठी हिंगाचा खडा ठेवा, बुरशी लागणार नाही. टीप नंबर चार, हिरव्या भाज्यांमध्ये जर लिंबू घातलं तर काळ्या पडतात, त्याऐवजी थोडा सोडा किंवा व्हिनेगर घातला तर रंग टिकून राहतो, चवही वाढते. पाच, बटाटा एकदम दडपून ठेवल्याने त्याला मोड लवकर येतात आणि खराब होतो, त्यामुळे मोकळ्या जागी जिथे ऊन वारा येतो अशा ठिकाणी ठेवावा. सहा, खूप दिवसाच्या वेगवेगळ्या डिंग ड्रिंक असतील किंवा टाकून देण्या इतपत झाल्या असतील तर त्या न टाकून देता टॉयलेट क्लीनर म्हणून यूज करा, टॉयलेट एकदम चमकदार बनेल. सात, घरगुती तूप बनवताना मलाई कडत असताना थंड पाण्यापेक्षा डायरेक्ट बर्फ वापरा, याने मलाई दाटसर निघते, शिवाय तुपाला सुगंधही छान येतो. टीप नंबर आठ, पुरी बनवत असताना थोडंसं व्हिनेगर घातलं तर पुऱ्या एकदम मऊसूत बनतात आणि अजिबात कडक होत नाहीत. टीप नंबर नऊ, ब्रेड पाव जास्त काळ राहिला किंवा सुकला असेल तर तुकडे करून त्याचा उपमा बनवा, याने खूप ब्रेड टेस्टी बनतो उपमा, त्याशिवाय ब्रेडही वाया जात नाही. दहा, कच्च्या कैरीची पापडी बनवताना त्यामध्ये थोडंसं काळं मीठ घातल्याने त्याची चव खूप छान येते. टीप नंबर बारा, चुकून एखाद्या वेळेस जेवण बनवताना भाजी करपली तर त्यामध्ये दोन चमचे दही घाला, याने करपलेला वास येत नाही आणि भाजीची चवही ठीक होते. टीप नंबर तेरा, पुऱ्या तळत असताना जास्त तेल सोकू नये किंवा जास्त तेलकट होऊ नये यासाठी थोडा वेळ लाटल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा, नंतर तळायला घ्या, तेलकट होणार नाही. टीप नंबर चौदा, पनीर जास्त कडक झालं असेल तर दहा मिनिट गरम पाण्यामध्ये ठेवावं, याने लगेच नरम होईल. टीप नंबर पंधरा, दूध गरम करत असताना फाटलं तर न फेकता त्यावरील पाण्याचा वापर पोळीचं पीठ भिजवण्यात करू शकता आणि घट्टसर मलाई असेल त्यामध्ये साखर घालून तीन मिनिटं मिक्स केलं तर छान मिठाई तयार.